नमस्कार, Ignite Academy आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. डबल फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांच्या पुढे नेहमी टेन्शन आणि एक प्रश्न तो म्हणजे आमचं काय होणार. तर आधीच या जाहिरातीमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की पोलीस भरतीसाठी एका संवर्गासाठी किंवा एका पदासाठी एकच अर्ज भरण्यात यावा, एका पदासाठी एकापेक्षा जास्त जिल्ह्यातनं अर्ज भरू नये. तरी सुद्धा काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी थोडंसं आधार कार्डचा नंबर बदलून किंवा नावामध्ये काहीतरी बदल करून आपले फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला. तर त्यानंतर आपण पाहिलं मागच्या दोन तीन दिवसापूर्वीच दोन हजार एकोणावीसची जी पोलीस भरती झाली होती चालक पदासाठी, त्यातल्या उमेदवारांचे अर्ज जे आहे ते बाद ठरवण्यात आले. मग आपल्याला टेन्शन आलं की अरे आपलं काय होणार. तर आपल्यासाठी आता एक सूचनापत्र किंवा एक माहिती पत्र आलेलं आहे पोलीस विभागाकडून. अर्थात याच्यामध्ये सांगितलेलं आहे की ज्यांनी डबल फॉर्म भरलाय अशा उमेदवारांना आता एक हमीपत्र लिहून द्यायचं आहे. ते हमीपत्र तुम्ही लिहून दिलं तर घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. तशी आपण चूकच केली आहे डबल फॉर्म भरून, पण हमीपत्र देण्याची एक संधी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. बघा आता या ठिकाणी हे पत्र जे आहे ते अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, थोडंसं ब्लर तुम्हाला दिसतंय पण मी वाचून दाखवतो, काळजी करू नका. ठीक आहे. या ठिकाणी बघा काय म्हटलंय, विषय सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांकडून हमीपत्र लिहून घेण्याबाबत. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये ना एक माहिती दिली आहे की पोलीस भरतीचे फॉर्म सुटले किंवा जाहिरात निघाली त्यावेळेस एक एकच फॉर्म भरावा असं सांगितलेलं असतानाही उमेदवारांनी डबल फॉर्म भरला वगैरे वगैरे. मग आता पुढे काय आहे लक्षात घ्या. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांचा वास्तव्याचा जिल्ह्याच्या पत्त्यानुसार जिल्हानिहाय यादी सोबत जोडली आहे. म्हणजेच आता तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहताय त्या जिल्ह्यानुसार तुम्ही जो पत्ता दिलाय त्या पत्त्यानुसार एक यादी सोबत जोडलेली आहे, एक यादी त्यांनी दिलेली आहे. त्या यादीमध्ये ज्यांनी डबल फॉर्म भरलाय त्यांची नावं आहेत. ठीक आहे. पुढे बघा, तरी घटक प्रमुखांना कळवण्यात येते की एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारास हे आपल्या हद्दीत राहत असल्याने तरी उमेदवारांना आपले कार्यालयात समक्ष बोलवून घ्यावे. त्यांनी पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याची माहिती उमेदवारांना देण्यात यावी. जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार त्यांचा एकच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज ग्राह्य धरण्यात येईल अशी उमेदवारास समज देण्यात यावी. त्यांनी विविध घटकात ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या आवेदन अर्जापैकी कोणत्याही एक आयुक्तालय किंवा जिल्ह्यातील आवेदन अर्ज ग्राह्य धरावा असं हमीपत्र सोबत जोडलं आहे. याबाबतचे हमीपत्र त्यांच्या हस्ताक्षरामध्ये स्वाक्षांक म्हणजे सही घेऊन सदरचे हमीपत्र आपल्या कार्यालयात रेकॉर्ड करून ठेवण्यात यावे. तसेच त्या उमेदवारांना निवड केलेल्या अंतिम घटकाची माहितीही खालील नमुन्यात या कार्यालयास दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस पर्यंत सादर करावी ही विनंती. म्हणजे आता बघा या ठिकाणी याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलंय, जर फॉर्म डबल भरलेला असेल तर तुम्हाला आता तुम्ही ज्या हद्दीमध्ये राहताय त्या हद्दीतले जे घटक प्रमुख आहेत पोलीस, त्यांच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला हे हमीपत्र त्यांनी जे दिले ते हमीपत्र या ठिकाणी लिहून सही करून द्यायचं आहे. बघा मध्ये यामध्ये उमेदवाराचं नाव, टोकन क्रमांक, ॲप्लिकेशन क्रमांक, अंतिम निवडलेला घटक आणि उमेदवाराचा आधार क्रमांक हे सगळं या ठिकाणी भरायचं आहे. आणि जे हमीपत्र त्यांनी दिलंय ते हे हमीपत्र आपल्या समोर आहे. या ठिकाणी तुमचं संपूर्ण नाव, तुमचं वय, तुमचा राहायचा पत्ता असे हमीपत्र लिहून देतो की सन दोन हजार बावीस तेवीस या पोलीस शिपाई भरतीसाठी एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज केलेला आहे. जाहिरातीमध्ये फक्त एकाच पदासाठी फक्त एकच अर्ज करण्याची तरतूद असल्याने माझे इतर सर्व अर्ज बाद करून फक्त आवेदन अर्ज क्रमांक म्हणजेच तुम्हाला जो ऍप्लिकेशन जे अर्ज तुम्हाला ग्राह्य धरावा एक असं वाटतंय तो अर्ज क्रमांक इथे टाकायचा आहे, त्याचा टोकन क्रमांक इथे टाकायचा आहे. असलेला अर्ज पोलीस आयुक्तालय, पोलीस अधीक्षक, आता कोणता घटक आहे तो घटक इथे लिहायचा आहे. या घटकातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई किंवा कारागृह शिपाई. आता याच्यात तुम्हाला जे नको आहे ते बाद करून टाकायचं, जे हवं आहे ते फक्त इथे मोकळं सोडायचं. अशा पद्धतीनं या पदाकरिताचा आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात यावा ही विनंती. या ठिकाणी तुमची सही आणि तुमचा जो आधार क्रमांक आहे ओरिजिनल तो इथे लिहायला सांगितलेला आहे, हे लक्षात घ्या. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, डबल फॉर्म भरला असेल तर तुम्ही वाट बघत बसू नका की आपल्याला बोलवण्यात येईल मग आपण जाऊ. तुम्ही ती यादी त्यांनी दिलेली आहे प्रत्येक जिल्ह्याची, वास्तव्याप्रमाणे तुम्ही ती यादी चेक करा. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहताय त्या जिल्ह्याची यादी चेक करा, त्याच्यामध्ये तुमचं नाव शंभर टक्के असणार. डबल फॉर्म भरलाय म्हणून तुमच्या जवळच्या जे पोलीस घटक प्रमुख आहेत त्यांच्याकडे जा, त्यांना सांगा माझ्याकडून डबल फॉर्म झालाय, तुमच्याकडून ते अशा प्रकारे हमीपत्र भरून घेतील. आणि हमीपत्रामध्ये तुम्ही ज्या जो ऍप्लिकेशन नंबर टाकलाय, जो घटक तुम्ही निवडलाय त्याप्रमाणे तुम्हाला पोलीस भरतीची संधी मिळणार आहे. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. त्यामुळे ही प्रक्रिया सतरा तारखेच्या आत करून घ्यावी असं सांगितलेलं आहे. त्यामुळे आपणा सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर ही प्रक्रिया आपण पूर्ण करावी, जेणेकरून घाबरण्याचं कुठलंही कारण नाही, जेणेकरून तुमच्या डोक्यातलं टेन्शन कमी होईल, तुमचं पूर्ण लक्ष हे ग्राउंड आणि अभ्यासावरती केंद्रित होईल, हे लक्षात घ्या. पोलीस भरतीच्या परिपूर्ण गायडन्ससाठी Ignite Academy च्या माध्यमातून आपली ही एक ऑनलाईन बॅच आहे, ज्यामध्ये Ignite Academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहेत. अर्थात ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला Ignite Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे.
कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास होण्याच्या दृष्टिकोनातून आपली ही दोन पुस्तकं आहेत. एक आहे ट्रिकी ठोकळा, दुसरा आहे वन लायनरचं पुस्तक. या दोन्ही पुस्तकांचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये हे पुस्तकं तुम्हाला उपलब्ध होत आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीबाबतच्या नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.